नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सात सप्टेंबर आणि आज आहे गणेश चतुर्थी. गणरायाचं आगमन हे सगळीकडे होत आहे. या गणेश चतुर्थीच्या सर्व सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्याला भरघोस पीक देवो आणि आपल्या उत्पादनाला खूप चांगले बाजारभाव सुद्धा मिळो ही गणपती बाप्पाजवळ मी प्रार्थना करतो. हा हवामानाचा अंदाज आहे. आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो, पण आपल्या हवामान तज्ज्ञांनी आजच आपल्याला पुढच्या पाच सहा दिवसाचा हवामान दिल्यामुळे आणि खूप शेतकऱ्यांची विचारणा चालू असल्यामुळं आपण शनिवारीच हा हवामान अंदाज देतोय. तर आपण जर पाहिलं तर बुधवार दिनांक अकरा सप्टेंबरपर्यंत, म्हणजे आज शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, पुढच्या पाच दिवसाचा आपण हवामान अंदाज देतो म्हटलं तर अकरा सप्टेंबरपर्यंत सध्या असलेलं हवामानच कायम राहील. म्हणजे कुठं पाऊस पडतोय, काही ठिकाणीच पाऊस पडतोय, हलक्या सरी पडतायत, कुठं दुपारनंतरचा वादळी पाऊस पडतोय, अशा पद्धतीचं हे सत्र जे आहे हे सध्या बुधवार दिनांक अकरा सप्टेंबरपर्यंत असं चालू राहील. सार्वत्रिक दमदार दिवसभर चालणारा पाऊस कुठेही बुधवारपर्यंत अपेक्षित नाही. खूप मोठा पाऊस पडला बा, सार्वत्रिक पाऊस पडला, मोठा पाऊस पडला असं बुधवारपर्यंत अपेक्षित नाही. जर आपण बुधवारपर्यंतचा जर अंदाज पाहिला तर पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि वर्ध्याचा नागपूरकडचा भाग, थोडासा अमरावतीचा वर्ध्याकडचा भाग, एवढ्या भागामध्ये या पावसाचं वादळी स्वरूपाचा पाऊस जो आहे त्याचं प्रमाण थोडंसं जास्त राहील. आणि इतर ठिकाणी मात्र पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मराठवाड्यामध्ये सुद्धा थोडंसं लातूर, नांदेडचा तेलंगणाकडचा भाग, थोडंसं परभणी, हिंगोली जर पकडलं, एवढं जर सोडलं तर बाकी ठिकाणी फार मोठ्या पावसाचा अंदाज नाहीये. मात्र वादळी पाऊस काही भागात पडू शकतो. वादळी पावसाची खात्री नसते, कुठे पडेल कुठे नाही याच्याबद्दल सांगता येत नाही. हे बुधवार दिनांक अकरा सप्टेंबरपर्यंत झालं. त्यानंतरचे पुढचे चार पाच दिवस जे आठवड्यातले त्या म्हणजे पुढच्या आठवड्यात सुद्धा कुठलाही कमी दाबाचं पट्टा आपल्या राज्यामधून जात नसल्यामुळं बुधवार नंतरचं सुद्धा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार समजा आपण चौदा पंधरा सप्टेंबरपर्यंत जरी हवामान अंदाज पाहिला तर काही खूप मोठ्या पावसाची शक्यता या आठवड्यात म्हणजे पुढच्या आठवड्यात सुद्धा नाहीये. आपल्याला आपल्या हवामान अंदाजकांनी त्यांनी दिलाय, अभ्यासकांनी दिला तो बुधवारपर्यंतचा अंदाज, पण त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की बुधवार नंतर सुद्धा काही कमी दाबाचा पट्टा आपल्या राज्यातून जात नसल्यामुळं दिवसभर चालणारा दमदार मोठा पाऊस बुधवार नंतर या आठवड्यात सुद्धा नाहीये. तर बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पाऊस झाल्यामुळं खूप मोठं नुकसान झालंय. त्याच्याबद्दल आपण सोमवारी लाईव्ह घेतो आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेंगा दिसत नाही, त्या शेंगा गेल्या कुठं. बऱ्याच ठिकाणी कापसाची पातेगळ मोठ्या प्रमाणात झाली, ती का होते, त्याला काय उपाय आहे, अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी आपण सोमवार दिनांक नऊ सप्टेंबरच्या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.